जय हिंद मित्रांनो, तुमचं MAHA Government Exam या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण धर्मादाय आयुक्तालयमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की TCS पॅटर्ननुसार असेल. तर वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महार वतन पद्धती रद्द करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या वर्षी आंदोलन सुरू केले? कोणत्या वर्षी सुरू केले होते? तर हे करण्यात आले होते 1927 साली. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. महाराष्ट्रामध्ये ही पद्धत सर्वात पहिले कुठे रद्द करण्यात आली होती? तर कोल्हापूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, पुण्यात 1851मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू करण्यासाठी महात्मा फुले यांनी कोणी मदत केली? तर कोणी मदत केली होती महात्मा फुले यांना पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू करण्यासाठी? तर तो करण्यात आली होती मेजर कॅन्डी. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना महादेव गोविंद रानडे यांनी कोणत्या वर्षी केली? कोणत्या वर्षी केलेली आहे? मित्रांनो, इथून 2-3 प्रश्न निर्माण होऊ शकतात, जसे विधवा विवाह उत्तेजक मंडळची स्थापना कोणी केली असेही विचारले जाऊ शकतात. तर ते कोणी केलेले आहे? महादेव गोविंद रानडे. कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर ते करण्यात आले होते 1865 साली. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, लोकहितवादी यांनी 100 प्रश्न, त्यालाच काय म्हणतात, शतपत्रे, कोणत्या वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली? कोणत्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केले होते शतपत्रे लोकहितवादी यांनी? तो करण्यात आलेले प्रभाकर या वृत्तपत्रामध्ये. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, 1906 मध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणत्या उद्देशाने केली? कोणत्या उद्देशाने केलेली आहे 1906 मध्ये डिप्रेस क्लास मिशनाची? तर ते आहे अस्पृश्य समाजाला स्वाभिमानाने आणि शिक्षण देणे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणत्या वर्षी प्रकाशित झाला? स्त्री पुरुष तुलना ही ग्रंथ कोणी लिहिला आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर तो लिहिण्यात आला होता ताराबाई शिंदे यांच्या हस्ते. कोणत्या वर्षी प्रकाशित झालेला आहे? तर तो झालेला आहे 1882 साली. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्राचे पहिले अंकात कोणत्या विषयावर लेख लिहिला? बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्राचे पहिले अंकात कोणत्या विषयावर लेख लिहिलेला आहे? तो लिहिण्यात आलेला आहे ज्ञानवृद्धी आणि समाजाची प्रगती. प्रिंटिंग मिस्टेक आहे मित्रांनो, करेक्शन करून घ्या.
दर्पण हे वृत्तपत्र केव्हा सुरू झालेलं आहे? 6 जून 1832 साली. हे मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र आहे. 6 जूनलाच पत्रिका दिन म्हणून साजरा केला जातो, वृत्तपत्र दिन म्हणून. हे दर्पण ही साप्ताहिक आहे, साप्ताहिक प्रकाशित होत होतं, दर आठवड्याला येत होतं. पुढचा प्रश्न, 1870 मध्ये पुण्यातील सार्वजनिक सभेचा मूळ उद्देश काय होतं? 1870 मध्ये पुण्यातील सार्वजनिक सभेचा मूळ उद्देश काय होता? तर तो होता ब्रिटिश सरकार आणि लोकांमध्ये संवाद साधणे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणत्या वर्षी झाली? फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर तो करण्यात आली होती 1885 साली. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, शिक्षण म्हणजे काय या विषयावर गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणत्या वृत्तपत्रात अनेक लेख लिहिले? शिक्षण म्हणजे काय या विषयावर गोपाळ गणेश आगरकरांनी कोणत्या वृत्तपत्रातून अनेक लेख लिहिले? तर तो लिहिण्यात आले सुधारक या वृत्तपत्रातून. पर्याय क्रमांक दुसरा. सुधारक केव्हा सुरू झालेला आहे, केव्हा स्टार्ट झालेला आहे? तर ते झालेलं आहे 1888 साली. पुढचा प्रश्न, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत खालीलपैकी कोणाचा सहभाग नव्हता? कोणाचा सहभाग नव्हता ते सांगायचं आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थापनेत, याच्या स्थापनेत तर तो महादेव गोविंद रानडे यांचा सहभाग नव्हता. डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापना करण्याच्या वेळेस कोणाचा होता? तर गोपाळ गणेश आगरकर यांचा होता, लोकमान्य टिळक यांचाही होता, विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचाही होता. पुढचा प्रश्न, अनाथ बालिकाश्रमची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी कोणत्या ठिकाणी केली? कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली अनाथ बालाश्रम ची स्थापना? तर ते करण्यात आली आहे हिंगणे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय विद्या भवनची स्थापना कोणी केली? तर ते करण्यात आली कोणी केलेले? तर कन्हैयालाल माणिकलाल मुन्शी, KM Munshi असेही म्हणतात यांना शॉर्ट फॉर्ममध्ये. पुढचा प्रश्न, 1906 मध्ये बंगालच्या फाळणीच्या विरोधात महाराष्ट्रात स्वदेशी चळवळीचे नेतृत्व कोणी केले? कोणी केलेलं आहे?
तर तो करण्यात आला आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याकडून. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, होम रूल लीगच्या दोन शाखा कुठे होते? कोणत्या कुठे कुठे होते होम रूल लीगचे दोन शाखा? तर होम रूल लीगची स्थापना एक झाली होती ॲनी बेझंट यांच्याकडून 1916 साली, तर ते करण्यात आले होते अड्यार. कोणाच्या हस्ते अड्यार या ठिकाणी कोणी केले होते? तर ॲनी बेझंट यांनी केले होते. ते सध्या मद्रास या ठिकाण म्हणून ओळखला जातो. तर मद्रास तीन पर्यायामधून आहे, पहिला कटलं. आणि पुण्यात टिळक यांनी केली होती होम रूल लीगची स्थापना. तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक दुसरा, पुणे आणि मद्रास या दोन शाखा होत्या होम रूल लीगचे. तर पुणेमध्ये कोणी? टिळक आणि अड्यार, मद्रास या ठिकाणी ॲनी बेझंटने. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.